नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत. तुमचे वाहन पोलीस ठाण्यात जमा आहे का? तर 7 दिवसांच्या आत घेऊन जा. खारघर बेवारस मालमत्तेतील एकूण 86 वाहने खारघर पोलीस ठाण्याच्या आवारात बऱ्याच कालावधीपासून जमा आहेत. त्यापैकी 67 दुचाकी व 15 चारचाकी व 4 ॲटोरिक्षा अशी एकूण 86 वाहने गुन्ह्यात, अपघातात बेवारस अवस्थेत अनेक वर्षापासून धूळ खात पडून आहेत. त्यामुळे आरोग्याचा धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून बेवारस वाहने ज्या मालकांची आहेत त्यांनी आपल्या वाहनांची कागदपत्रे दाखवून 7 दिवसांच्या आत घेऊन जावेत, अन्यथा पोलिसांकडून त्या वाहनांची कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल, असे आवाहन खारघर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक वैशाली गलांडे यांनी या ठिकाणी केलं आहे.